घरात भाजीपाला नाही आहे हे दररोजचं टेन्शन आहे. कधी कधी भाजीपाला पूर्ण संपून जातो आहे, पण संपल्यानंतर आपल्या जिभेची चवसुद्धा पुरली पाहिजे, म्हणजे झणझणीत भाजी झाली पाहिजे. जे आपण gravymasala बनवतोय ना तो खूप छान झाला पाहिजे, म्हणजे काहीही टाकलं त्यामध्ये ना तर भाजीची चव अगदी अप्रतिम येते. म्हणजे तुमच्याकडे फरसाण जरी असेल ना घरामध्ये तर तुम्ही ही भाजी करू शकता. तर अगदी झटपट होणारी आणि मस्त भाजी आहे. तर केल्यानंतरच तुम्हाला नक्कीच कळेल. मी म्हणते नक्कीच ट्राय करून बघा, आजच ट्राय करा आणि मला नंतर कमेंटमध्ये कळवा. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक कढई घ्यायची आहे. म्हणजे आपण मसाला जो करून घेणार आहोत तो महत्त्वाचा आहे त्यामध्ये. तर एक वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे मी आणि पाच लवंग घेतलेले आहेत. पाच लवंग झाल्यानंतर एक स्टार फूल घेतले, म्हणजे चक्रफूल म्हणतात त्याला, आणि पाच ते सहा मिरे घेतलेले आहेत म्हणजे ब्लॅक पेपर. आणि धणे घ्यायचे आहेत आपल्याला दोन चमचे, एक तेजपान घालायचं आहे, एक हिरवी विलायची म्हणजे आपली खायची विलायची घालायची आहे, आणि एक चमचा म्हणजे थोडंसं आपलं फूल घालायचं आहे मसाल्याचं. तर येथे व्यवस्थित आपल्याला याची भाजणी करून घ्यायची आहे. गॅस कमी ठेवायचा आणि व्यवस्थित आपल्याला याला चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जितका मसाला तुमचा छान भाजला जाईल, व्यवस्थित भाजला जाईल न करपता, तितका भाजीला तुमच्या छान टेस्ट येईल. तर थोडासा मसाला भाजत आला की त्यामध्ये आपण एक चमचा तीळ घालणार आहोत. तिळाने काय होतं, थोडं स्मूथनिंग येतं आहे मसाल्याला, म्हणून आपण तीळ वापरणार आहोत. तुमच्याकडे काजू असतील तर काजू वापरा, पण तीळ असतील तर तीळच वापरा. तिळाने खूप छान टेस्ट येतो मसाल्याला. तर आपले तीळ घालून झाले, सगळं मसाला आपल्याला एकसारखा भाजून घ्यायचा. मी तुम्हाला सांगितलं आहे चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, करपू द्यायचा नाही आहे, व्यवस्थित हलवत राहायचं आहे त्याला, म्हणजे तुमचा मसाला करपणार नाही आहे. तर इथे व्यवस्थित आपला मसाला भाजून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात मी पूर्ण मसाला का टाकून घेतला आहे आणि त्यामध्ये लसण पाकळ्या घातल्यात आठ ते दहा. लसण पाकळ्या झाला की त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आपल्याला. मोठा टोमॅटो जो असतो तो घालायचा, छोटाले असतील तर दोन घाला, आणि कोथिंबीरच्या काड्या घालायच्या आहे. तर याचं वाटण करून घेताना अगोदर तसंच वाटण करून घ्यायचं आहे, नंतर पाणी घालायचं चांगलं एक वाटी. पाणी घातल्यानंतर आपल्याला परत फिरून घ्यायचं आहे आणि आपल्याला चांगली मसाल्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मसाला आपला रेडी झाला आहे. तर मसाला रेडी झाल्यानंतर पुढची तयारी म्हणजे मी इथे कढई घेतली. कढईमध्ये आपल्याला चांगलं तीन चमचे तेल घालायचं आहे आणि एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. रंग बदलला की त्या स्टेजवरती लसूण अद्रक पेस्ट घालायची एक चमचा आपल्याला, तीसुद्धा आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची आहे. तर फ्राय करताना गॅस येथे मीडियम ठेवायचा आहे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय झालं की अर्धा चमचा हळद घातली आणि दोन चमचे लाल मिर्च पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, आणि दोन चमचे आपल्याला झणझणीत गरम मसाला घालायचा, म्हणजे घरचा तुमचा जो मसाला असेल, आवडत असेल तो घालायचा किंवा मार्केटचा घालायचा आहे. आणि एक चमचा कांदा लसूण मसालासुद्धा घातला आहे मी त्यामध्ये. व्यवस्थित मसाले आपले तेलामध्ये फ्राय झाले की आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे ती आपल्याला जितकी ग्रेव्ही लागेल तितकी पेस्ट वापरायची आहे, बाकीची पेस्ट ठेवून द्यायची आहे. तर मी अर्धी पेस्ट बाकीची ठेवून दिलेली आहे, कारण तीन ते चार माणसाचंच प्रमाण आहे, तर एवढी भाजी व्यवस्थित होईल. अर्धा मसाला घेतला आहे मी. चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर तेल सुटेपर्यंत फ्राय झाल्यानंतर रंगसुद्धा खूप छान आला आहे. एक वाटी पाणी घातलं आहे मी, भांडं धुवून घेतलं थोडंसं मसाल्याचं.
कारण मसाल्याची जी टेस्ट आहे ना ते खरंच खूप छान आहे. त्या मसाल्यावरतीच डिपेंड करते तुमची भाजी कशी होणार आहे ते. तर अगदी तेला मसाला जो आहे तो अगदी सुट म्हणजे तेल सुटेपर्यंत आपण जसं म्हणतोय ना, जसं स्पायसी भाजी आणि जिभेची चव पुरणारी भाजी पाहिजे, अगदी तसाच मसाला झालेला आहे. आणि सुगंध जो आहे ना किचनमध्ये खूप छान दरवळतोय. म्हणजे तुम्ही केल्यानंतरच तुम्हाला त्याचा आनंद कळेल, कारण व्हिडिओमध्ये बघून तर तुम्हाला कळणार नाही, पण तरीही भाजीचं रंग, टेक्स्चर आणि मसाला खरंच खूप मस्त झालेला आहे. तर ग्रेव्ही आपली रेडी झाली. परत मी थोडीशी शिजू दिली. शिजल्यानंतर आपला मसाला म्हणजे शिजून झाला आहे. तर आपल्याला काय करायचं, पाणी घालायचं आकाराने. आपल्याला तुम्हाला जेवढं पाणी लागेल तितकं पाणी घालायचं. मी चांगलं एक ग्लास पाणी घातलं आहे त्यामध्ये. एक ग्लास पाणी घातल्यानंतर तुम्हाला जर वाटलं थोडंसं खूप घट्ट होतंय तर थोडंसं पाणी अजून घातलं तरीही चालेल. म्हणजे मसाल्याच्या आकाराने तुम्ही इथे पाणी घालायचं. पाणी घालताना पण गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि आपलं मीठ टाकल्यानंतर मस्त उकळी येऊ द्यायची खळखळून. थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे अगोदर. कोथिंबीर घातला की मस्त खळखळून उकळी येऊ देण्यासाठी काय करायचं, थोडंसं झाकण ठेवून दिलं आहे मी आणि खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे छान उकळी आली आणि रंगसुद्धा खूप आमटीला खूप छान आलेला आहे. तर आता काय म्हणजे फरसाण म्हणजे आपल्याकडे चिवडा जो असेल ना घरामध्ये तो घालायचा आहे. तर मी काय केलं, भाजी आपली चांगली उकळी आल्यानंतर तुम्ही रंग आणि भाजीची चव खरंच खूप मस्त झालेली आहे. तर एका बाउलमध्ये आपल्याला जेवणासाठी तयार करून घ्यायचं असेल, जेवायच्या वेळेसच काय करायचं आहे, जो चिवडा आहे तो जेवणाच्या वेळेसच टाकायचा, अगोदर टाकायचा नाही, कारण खूप लवकर नरम होतोय. तर गरमागरम ग्रेव्ही आहे त्यामध्ये मस्त चिवडा टाकून घेतला आहे मी, म्हणजे फरसाण टाकून घेतलेला आहे आणि मस्त तर्रीसुद्धा टाकून घेतलेली आहे वरती. तरी गरमागरम टाकल्यानंतर मस्त कोथिंबीर घालायचं आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर तुम्ही म्हणजे भात किंवा पोळी, पोळी गरमागरम, आता थंडीचे दिवस आहेत, मस्त गरमागरम पोळी करा आणि खायला घ्या. खरंच तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी झालेली आहे. म्हणजे भाजी नाही आहे घरात हे म्हणायची गरज पडणार नाही तुम्हाला. मुलंसुद्धा आवडीने खातील आणि सगळेजण म्हणतील खरंच खूप मसाला खूप छान झाला आहे तुमचा. तर मी सांगितलं आहे तुम्हाला सगळी भाजी तुमची मसाल्यावर डिपेंड करते, तर मसाला नक्कीच ट्राय करून बघा. आणि फरसाण अस असतंच घरामध्ये किंवा आणू शकता तुम्ही बाहेरून. तर ही झणझणीत आणि मस्त भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर ही माझी भाजी आवडली आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.